मंडळी, समोर तुम्ही बघू शकता उंबर्डेकरांचा सावल्या. मैदानामध्ये दोन गाड्या झाल्या. सुरुवातीची गाडी पडली, त्याच्यानंतर एक दुसरी एक गाडी झाली आणि त्याच्यामध्ये गुलाल मिळवला. आपण विचारूया. दादा, सांगा ना, आधीची गाडी सांगा, त्याच्यानंतर दुसरी गाडी ती पण सांगा.
आधीची गाडी आमची जमली होती बॅनरवरती. पेनचा वादल होता ना, आपला बैल तर सावल्या होता त्याला ना. गाडी झाली थोडक्यामध्ये आमची पे लागली, पेंडिंगमध्ये गाडी लागली आमची त्यांची.
त्यांची गाडी लागली म्हणजे. आणि नंतर एक मोठी गाडी मैदानामध्ये, मला वाटतं आजच्या मैदानामध्ये सर्वात मोठी गाडी तुम्ही पकडली, त्या गाडीविषयी सांगा ना.
हो, त्या गाडीविषयी सांगायला ती गाडी तर खूप मोठीच आहे, अजूनपर्यंत ती कोणाला ती हारलीच नाही गाडी. तर आपण एक धाडस केला, तर सीझन संपायला आले तर आपण बोलू एक मोठा खेळ खेळूया.
बरोबर. आणि सांगून खेळलंय का नाव फिरवलं, काय झालं?
सांगून सांगून विचारून केलं चारही बैल.
आणि मला वाटतं एक कल्याणचा आणि एक भिवंडीचा, दोन्ही नामांकित बैला, जसं उंबर्डीचा सावल्या याचा पण खूप मोठं नाव आहे आणि भवानीचा पण खूप मोठं नाव आहे.
हो नक्कीच.
आणि गाडी मला वाटतं ती तुमच्या तासामध्ये झाली आणि तुम्हाला गुलाल मिळाला.
हो हो
काय बोलाल? मला वाटतं सीझनच्या एंडला जाता आता चांगला असा गुलाल, पण कुठेतरी एक चांगली अशी लढत झाली असती तर प्रेक्षकांना चांगली.
हो, अजून मजा आली असती, खूप मजा आली असती अजून बघायला.
जी दुसरी गाडी झाली या गुलालाविषयी काय बोलाल तुम्ही?
आता काय बोलायचं, बैलावरती सर्व विश्वास होता आम्हाला की बैल आमचा करून दाखवेल, तर बैलाने करून दाखवला आम्हाला.
बरोबर आहे. आणि त्या दिवशी पण मला वाटतं उपसभापती केसरीमध्ये पण तुम्ही सावल्याला पळवला.
हो, त्यामध्ये पण गटपास झालेला, पण पावसाने जरा वाट लावली.
बरोबर आहे. गाडी तुमची जी पलते, मला वाटतं आतापर्यंत माझी तुमच्या माझ्या चॅनलवरती दुसरी मुलाखत आहे.
हो हो,
खूप चर्चेत येतोय. मला वाटतं आता मोठा मैदान येतोय, हिंद केसरी पेडगाव मैदान, तर काही नियोजन केलंय का?
नियोजन झालेलं आहे, दोन्ही मैदानासाठी झालेले आहेत. आदातमध्ये पण ओपनमध्ये पण झालेले आहेत.
म्हणजे दोन्ही दिवशी पळणार आहेत.
हो,
आणि आज जी सावल्याच्या सोबत इथे गाडी खेळलं तुम्ही भवानी सोबत, तर सावल्यासोबत कोण पळाला सांगा ना.
मारी होता, फडकेपाड्याचा मारी.
फडके बऱ्याच मारे. बरोबर
तो पहिली शर्यत जिंकून होता.
बरोबर. आणि कुठेतरी मी सुरत ड्रायव्हरशी आता बोलणं केलं, जरी मला वाटतं बोलतोय गाडी या तासात आली, पण गाडी ही पण या गाडीला स्पीड खूप लागला होता, त्याचं असं म्हणणं होता.
हो,
काय बोलाल तुम्ही?
स्पीड दोन्ही बैलांना स्पीड भरपूर आहे.
बरोबर आहे. म्हणजे काय पण निकालामध्ये काय पण झालं असतं.
हो,
चालेल. आणि त्या गाडीविषयी तुम्ही दोन शब्द काय बोलायला जाता तर संपवतो आपण.
ती गाडी खूप चांगलीच आहे. तिचं नाव आहे भरपूर, चर्चा पण आहे तिची, टॉपलाच आहे ती आहे सध्या. तर आपला बैल पण आहे तसा.
बरोबर. म्हणजे कुठेतरी येणाऱ्या कालामध्ये भवानी आणि सावल्या पण.
100%.
चालेल, धन्यवाद देईन तुम्हाला मी. आणि असंच चांगली अशी मुलाखत पण दिली.
Thank you
बघा, काही गाड्या मला असतात, मोठी गाडी झाल्यानंतर एक भारावून जातात आणि चांगली अशी मुलाखत देत नाही, पण तुमच्याकडून चांगली मुलाखत ऐकायला आली, त्याच्यासाठी तुमचं मनापासून धन्यवाद.
thank you thank you.